सुमारे 1.5 ते 2 वर्षापूर्वीच्या वादातून एका दुग्ध व्यावसायिकाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना मिटनापूर येथील बेंबळा कॅनॉल परिसरात घडली. सय्यद नाजिम सय्यद रऊफ, राहणार मिटनापूर असे मृतकाचे नाव आहे. तो म्हशी चारून दुग्ध व्यवसाय आणि रोजमजुरीचे कामे करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. दरम्यान सोमवारी 14 एप्रिलला दुपारी 3 वाजताच्या सुमारास तो नेहमीप्रमाणे म्हशी चारण्यासाठी गावापासून जवळच असलेल्या बेंबळा धरणाच्या कॅनॉलकडे गेला. दरम्यान अज्ञात मारेकऱ्याने त्याच्यावर तीक्ष्ण हत्याराने वार केले. त्यामध्ये त्याच्या डोक्याला, छातीला आणि बगलेत गंभीररित्या दुखापत झाली व तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. दरम्यान सय्यद हा रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडून असल्याचे गावातील शेख शाहरुख शेख करीम याला आढळून आले. त्याने नाजिमच्या कुटुंबियांना याबाबत माहिती दिली. तसेच त्याला ऑटो रिक्षात टाकून बाभुळगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार केले. तसेच प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. त्यावरून कुटुंबियांनी त्याला यवतमाळ येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी आणले. मात्र रात्री 10 वाजताच्या सुमारास उपचाराला प्रतिसाद न देता तेथे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच बाभुळगाव पोलिसांनी यवतमाळ गाठले. तसेच पंचनामा करून त्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. घटनेनंतर दुपारी त्याचा भाऊ सय्यद मनसब सय्यद रऊफ, राहणार शिवाजी चौक बाभुळगाव, याने स्थानिक पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यामध्ये त्याने घराशेजारी राहणाऱ्या जाबीर मुल्ला नामक व्यक्तीवर संशय व्यक्त केला. शिवाय 2 वर्षांपूर्वी म्हशीला मारहाण केल्याचा वाद या खुनामागे असल्याचे म्हटले जात आहे. असे असले तरी पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदविला आहे.